नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज मी टाकल्याची भाजी बनवणार आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते की takla एक्झॅक्टली कसा दिसतो. takla हा टाकल्याची जी भाजी आहे ती खूप औषधी आहे आणि ती पावसाळ्यामध्ये खाल्लीच जाते. तर इथे आता मी takla पूर्ण कापून घेतलेला आहे. कापून झाल्यानंतर आपल्याला तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर इकडे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, चार लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ठेचून, त्याच्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कापून. तर इकडे मी आता भाजी घालण्यासाठी घेते. तर इथे मी एक पली तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि इकडे taklyachi bhaji जी आपण कापून घेतलेली आहे ती सुद्धा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. तर तेल छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी आधी लसणीच्या पाकळ्या, त्याच्यानंतर कांदा आणि हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. तर आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. लसूण, कांदा आणि मिरची छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ती परतवून घ्यायची आहे. कांदासुद्धा छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांना takla म्हणजे काही माहीत नसेल, पण taklyachi bhaji फक्त पावसाळ्यामध्येच मिळते आणि ती औषधी असते, त्याच्यामुळे ती खाल्लीच जाते पावसाळ्यात. तर इथे कांदा, मिरची, लसूण छान फ्राय झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडी हळद ॲड केलेली आहे, कारण taklyachi bhaji पूर्ण हळदीमध्ये बनवली जाते, त्याच्यात दुसरे तिखट मसाले वगैरे ॲड नाही करत, फक्त हळदीमध्येच बनवली जाते. तर हळद ॲड करून झाल्यानंतर इथे आपण जी भाजी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे ती आपल्याला ह्याच्यावरती ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यानंतर दहा मिनटं झाकण ठेवून आपल्याला ती आधी वाफेवरती वाफवून घ्यायची आहे. जशी आपण मेथीची भाजी बनवतो तशीच आपल्याला ही taklyachi bhaji बनवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की भाजी छान सॉफ्ट अशी झालेली आहे. भाजी आपण जेव्हा कापतो तेव्हा तिची क्वांटिटी खूप जास्त दिसते, पण जेव्हा ती शिजते तेव्हा ती खूप कमी होऊन जाते. तर इथे त्याच्यानंतर मी ओला खोबरा घेतलेला आहे. ओला खोबऱ्याला आपल्याला खवून घ्यायचा आहे आणि तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही किती भाजी बनवणार आहात त्यानुसार तुम्ही खोबरा ॲड करू शकता. तर ओला खोबरा ॲड करून झाल्यानंतर पुन्हा आता आपल्याला ही भाजी वाफेवर वाफवून घ्यायची आहे आणि मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. तर हिला मी दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती वाफवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की आपली taklyachi bhaji मस्त अशी तयार झालेली आहे. गरमागरम taklyachi bhaji आणि गरम भाकरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.